ऐतिहासिक आहे. ते आपले साम्राज्य.
मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपण आता चाललेलो आहे देवीच्या माताच्या दर्शनासाठी. तर आता पटकन जाऊ, कारण की आरती लगेच होत आहे आणि दीपमाळेचं दीप प्रज्वलन लगेच चालू होत आहे, त्यामुळे आपण पटकन अगोदर ते बघू. पाहू शकता दीप प्रज्वलनाची तयारी एकदम जोरामध्ये चालू केलेली आहे आणि काही वेळातच, काही मिनिटांमध्ये दीप प्रज्वलन करण्यासाठी होणार आहे.
तर आता आपण बघणार आहोत हरसिद्धी माता मंदिराचा इतिहास. हे एक शक्तिपीठ असले तरी हे मंदिर खूपच ऐतिहासिक आहे. देवी शक्तीने स्वतःला अग्नीत जाळून घेतले, कारण तिच्या वडिलांनी आपल्या पती भगवान शिव यांना यज्ञासाठी आमंत्रित केले नाही. दुःखातून भगवान शिवाने सतीचे शरीर ब्रह्मांडात फिरवले. भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्र वापरून शरीराचे एकावन्न भाग केले होते. ते पृथ्वीवरती सगळीकडे पडले आणि आता ती जेथे जेथे पडले होते तेथे पवित्र मंदिरे स्थापन झाली आणि शक्तिपीठांची निर्मिती झाली. त्यापैकी तेरावे शक्तिपीठ आहे.
मित्रांनो, आता इथलं दर्शन आपल्या हरसिद्धी माताचं दर्शन नाही घेतलेलं, कारण की आरतीमुळे गर्दी आणि इथं पाठीमागेच रूम असल्यामुळं एक निवांत दर्शन घेऊ. आता आपण जाऊ राम रामघाटावर ना, रामघाटावरती जाऊया, कारण की तिथं आज जुबेन नाटियल त्याचं पण काही सॉंग्स वगैरे परफॉर्मन्स आहेत आणि प्लस गुढीपाडवा असल्यामुळे जवळपास एक हजार दिव्यांनी प्रज्वलित करून टाकणार आहेत ramghat पूर्णपणे. त्यामुळे तिथलं जे वातावरण बघण्याचं असणार आहे ना ते एक वेगळंच असणार आहे. त्यामुळे आता तिथं पटकन जाऊया आणि परत मग आपल्याला महालोक महाकालचा महालोकसभा जो आहे ना तो तुम्ही नावावरून तर समजला असेल, पण तिथे गेल्यानंतरच समजेल की आपल्याला कशा पद्धतीचा आहे. एवढं जबरदस्त आहे ना ते रात्रीचं लाईटमध्ये शो केलेलं असतं, त्यामुळे ते पाहण्यासाठी सुद्धा मजा येणार आहे. त्यामुळे हर्षल आणि आम्ही दोघं जण, बाकीचे दोघं जण पुढे चालले, आम्ही दोघं ते दोघं. तर चला जय महाकाल. काही अंतरावर मध्यभागून आपण त्या वाटेने गेलो असतो तर आपण ब्रिजवरती गेलो असतो, पण हा डायरेक्ट घाटावरती जाण्यासाठी पैदल किंवा पार्किंगचा रोड आहे, तिथं आपण जाणार आहोत.
की नगरी में, महाकालेश्वर भगवान की नगरी में ज्योतिर्लिंग महाकाल को हम सब दीप प्रज्वलन कर दीपोत्सव मनाने के साथ ज्योति अर्पित करें। सांब सदाशिव है, आदि योगी आदि गुरु है महादेव महाकालेश्वर भगवान। अवंतिका नगरी में
आज इथे सिंगर, फेमस सिंगर जुबिन नौटियाल येणार होता. लो आम्ही झोपलो त्यामुळे आम्हाला पास भेटला नाही, पण या घाटावरती आमचं एक सॉन्ग परफॉर्मन्स असणार होता. त्याचा काही का अराउंड दोनशे पन्नास रुपयाच्या दरम्यान पास होता, पण तो काय आपल्याला भेटला नाही. त्यामुळे आता आम्ही चाललेलो आहे महालोकसभा तिथे.
तर आता ramghatावरून आपण जाणार आहोत महाकाल डोअर. त्याच्या अगोदर मित्राला सात मुखी रुद्राक्ष पाहायचा होता, त्यासाठी एका दुकानामध्ये गेलो, पण तिथे काही भेटला नाही. त्यानंतर महाकाल कॉरिडॉर पाहण्याच्या अगोदर आपल्याला राजा विक्रमादित्य यांचा खूप मोठा असा स्टॅच्यू पाहायला भेटतो. राजा विक्रमादित्य यांनी हरसिद्धी माता या मंदिराची स्थापना केली होती आणि त्यांची आख्यायिका सांगितली जाते की ते प्रत्येक वर्षी आपले शिर कापून देवीच्या चरणी अर्पण करत होते, पण देवी त्यांना परत परत पुनर्दान देत होती. असे तब्बल अकरा वेळा त्यांनी शिर कापले होते, पण देवीने अकरा वेळा त्यांना परत केले होते. जवळपास राजा विक्रमादित्य यांनी एकशे पस्तीस वर्षे उज्जैनवरती आपले साम्राज्य स्थापन केलेले होते. तर असे खूप अजून माहिती आहे आणि येथून महाकालचा कॉरिडॉर पण हा खूप जबरदस्त दिसतो.
Om namah Shivaya, Om namah Shivaya, Om namah Shivaya, om namah shivay.
दीवाना हूँ महाकाल का, उज्जैन के सरकार का, भोले बाबा मेरे है मैं बेटा हूँ महाकाल का।
अशा पद्धतीचे एकदम छानपैकी सगळं दर्शन. जय महाकाल. तर अशा पद्धतीचं दर्शन चालू झालेलं म्हणजे चालू आहे महालोक पाहण्याचं. त्याच्या नावावरून जेवढं आपण महालोक म्हणतो ना तसंच हे महालोक आहे. अजून तुम्ही बघू शकता महालोकची नगरी संपलेली नाही, अजून फक्त आताशी चालू झालेलं आहे. अजून आपल्याला खूप काही पाहिजे. संध्याकाळी आरती किती वाजता असते?
bhasma aarti दहा वाजता, शयन आरती.
शयन आरती म्हणून जी आरती असते ना ती संध्याकाळी दहा वाजता चालू होते. बघू आपण ती अटेंड करण्याचा म्हणजे जाण्याचा प्रयत्न करू. चला आता अजून आपल्याला पाहायचंय खूप सारं. थकमा चलो जय महाकाल.
बार तेरे आऊंगा, तेरी भक्ति में रंग जाऊंगा.
म्हणजे अगोदरच दहा एक वर्षभर काहीतरी आपल्याला दाखवणार आहे. वी आर के माध्यम से देखेंगे.
आपको ऐसा लगेगा कि आप गर्भगृह के अंदर से पूरा bhasma aarti देख रहे हो. कौन देखेगा?
त्याला काहीतरी लावलंय बरं का, आंधळ केलं दिसतंय. ह्याला गोल गोल घुमवा. भारत माता मंदिर. अजून महाकाल खूप सारं महाकाल आहे, सगळं महाकाल ही महाकाल आहे. जेवढी नजर जाते तोपर्यंत आपल्याला महाकालचं साम्राज्य दिसतंय पूर्णपणे. इकडे जेवढं दिसतंय तोपर्यंत महाकाल, इकडं आपल्याला दिसतंय ते पण महाकाल आहे सगळं. जय महाकाल.
जप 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 लूं जय महाकाल, जीवन हो जाए खुशहाल.
आता चाललेलो आहे भारत माता मंदिर. सकाळी आपण या व्हिडिओमध्ये भेटलो नव्हतो भारत माता मंदिरमध्ये, तर आता चाललेलो आहे भारत माता मंदिर. जय हो माता. अजून बघा इकडे आपली नजर जाते ना तोपर्यंत महाकालच दिसते. इकडे पण तेच.
इथे दुर्लभ दर्शन केंद्रामध्ये ना डिजिटल टेक्नॉलॉजीचा पुरेपूर फायदा घेण्यात येत आहे. म्हणजे जे आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेण्यापेक्षा आहे ना इथं दीडशे रुपयेमधून आपण ॲज it is जसं आतमध्ये फील करू ना तसं आपण इथून ते फील करू शकतो. जसं हे दर्शन दीडशे रुपयामध्ये आहे. bhasma aarti वगैरे या सगळ्या आरती इथे दाखवल्या जातात. सगळेजण बसतात. एकदम एक वेगळीच काय वेव येते की त्याच्यामध्ये आपण स्वतःला इमॅजिनेशन करतो की आपण जस्ट म्हणजे त्या मंदिरामध्ये त्या ह्याच्यामध्ये आपण पोहोचलोय असं हे स्वतःला वाटतं. त्यामुळं एकदम भारी असं दुर्लभ दर्शन सेवा भारी आहे. नो अशा पद्धतीचा महाकालचा दरबार आहे. अजून खूप मोठा असा महाकालचा दरबार आहे. खूप थकलो म्हणजे चालून चालून एवढा. आणि जे वयोवृद्ध वगैरे असतील त्यांच्यासाठी सुद्धा सेवा असते की ते आपल्याला इलेक्ट्रिक बस जे असते ना त्याच्यामधून ते येऊ शकतात. परत जे अपंग असते त्यांना व्हीलचेअर असतात. अशा पद्धतीने म्हणजे सगळे नियोजन पद्धतीनं असं त्यांनी बनवलेलं आहे. त्यामुळे एकदम भारी आहे. आता जायचं आहे आपल्याला जमलं तर म्हणजे आरतीसाठी, भस्म आरतीसाठी आपल्याला अगोदरच पास बुक करावा लागतो. तो काय आपण केलेला नाही कारण की आपल्याला पास भेटलेला नाही आत्तापर्यंत. म्हणजे बावीस ते तेवीस तारखेपर्यंतचे म्हणजे आठ ते दहा दिवस अगोदरच आपल्याला पास बुक करावा लागतो. त्यामुळे चला अजून आपल्याला काय पाहता येते ते पण आपण पुढे बघू. जर आला ना टायमिंगचं पण एक टाइम असतं. आम्ही तिथं बोलत बसलो त्यामुळे टायमिंग खूप इम्पॉर्टंट असतं. आमचं शेवटचे जे तीन आहेत ना श्रीकृष्णाचं वगैरे ते आपलं पाहायचं राहिलेलं आहे. आता बघू उद्या सकाळी जर झालं आपल्याला तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते बघू. तोपर्यंत व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, नसतील आवडत तर शेअर करा. म्हणजे जे उज्जैनला येणार आहेत ना त्यांचं तरी भलं हो. आणि जय श्री महाकाल.